माझे नाव शौर्य पवन कुमार पाटील.
माझे नाव दीप Manoj Patil.
आम्ही आज एक प्रयोग करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक फुगा, एक शिक्का आणि एक रबर लागणार आहे.
आता मी या बलून मध्ये एक सिक्का टाकला आहे. आता मी याला रबरने गुंडवेल.
याला रबरने एकदम पॅक लावायचं.
आता आम्ही याला उलट करू. आता हा उलटा केला गेला. आता आपण याला फुगूया. आता फुगा नाचेल. आता फुगा याच्यावर वजन पडलंय म्हणून हलत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे असं कशामुळे झालं? तो काय नाचतोय सांग त्यांना. ते ऐकून आलं त्यांना
कारण त्याच्या खाली वजन पडलंय.
म्हणून तो नाचतोय. ठीक आहे, छान.
हे बघा, याच्या खाली वजन पडलंय म्हणून तो नाचतोय.
बघा, चला ठीक आहे.
ठीक आहे, छान बेटा, मस्त.
सगळे जागेवर बसतील. Sit down.
छान झालं प्रयोग, मस्त झालं. खाली बसा बेटा.
सगळे विद्यार्थी जागेवर बसतील. Sit down. Clap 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 clap. Fold your hands. विद्यार्थी मित्रांनो, उद्या शनिवार, उद्या संध्याकाळी 4 वाजता तुमच्या पालकांसाठी या ठिकाणी व्याख्यान ठेवलेलं आहे. तर हे जे व्याख्यान आहे, धनंजय देशपांडे ते येणार आहेत आपल्या शाळेमध्ये संध्याकाळी तुमच्या पालकांसाठी बरोबर 4 वाजता या ठिकाणी व्याख्यान आहे. तर आपण आपल्या पालकांना आवर्जून आपल्या शाळेत 4 वाजता पाठवायचं आहे. तुमच्या ग्रुपवर हा मेसेज पाठवलेला आहे. तर विषय आहे सायबर क्राईम, धोका वेळीच ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे तंत्रज्ञान आलेलं आहे नवीन ऑनलाईन, त्याच्याने म्हणजे फायदा तर आहेच, मात्र अनेक व्यक्ती फायदा न घेता त्याचा दुष्परिणाम जे आहेत, म्हणजे धोके, त्याच्यापासून नुकसान अनेक गोष्टी ते करून घेत आहेत. तर ते नुकसान टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, धोका टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?